तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलो मळ्याचे जाळे घेऊन मळे मासे पकडण्यासाठी. तर बघू शकता हे आहेत मळ्याचे जाळे मित्रांनो, एक बोटी जाळे घेऊन आलो आणि येथेच बघू शकता, येथेच आम्ही आता जाळे सोडणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर आम्ही आता येथे जाळे सोडणार आहोत आणि थोड्या वेळानंतर पुन्हा लगेच जाळे काढून घेणार आहोत. तर चला मित्रांनो, करूया व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, आम्ही आता येथेच जाळे सोडायला सुरुवात करणार आहोत. तर मित्रांनो, येथे पाण्याचा सुद्धा बराच आवाज येत आहे. तर किट्टीवेअरमधून आता सध्या पाणी चालू आहे, बघू शकता. आणि येथेच केटीवेअरच्या खालच्या बाजूनेच आम्ही आता येथे मळे मासे पकडणार आहोत. तर मित्रांनो, आम्ही दोन जाळे घेऊन आलेले आहे. पहिल्यांदा एक जाळ सोडायचं आहे आणि नंतर इकडे दुसरे जाळे ते पण सोडणार आहोत. तर मित्रांनो, हे जाळे आता येथे कडेला बांधून ठेवणार आहोत, कारण पाणी बरंच वाहत आहे. कांडे आणि मण्याचं जाळ आहे. तर मळे मासे पकडण्यासाठी आम्ही असे जाळे वापरतो. तर मित्रांनो, आता जाळे सोडून बराच उशीर झालेला आहे आणि आता आम्ही जाळे काढायला सुरुवात करणार आहोत. तर आता आपण पाहू जाळ्यामध्ये किती मासे पडलेले आहेत ते. तर मित्रांनो, इथून आता जाळे काढायला सुरुवात करणार आहोत आम्ही. मित्रांनो, 1.5 ते 2 तास आम्ही जाळे पाण्यामध्ये सोडून ठेवलेले आहेत तसेच. तर बराच उशीर झालेला आहे. तर आपण आता पाहणार आहोत मळे मासे किती पडलेले आहे जाळ्याला ते. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर इथून आता जाळे काढायला सुरुवात केलेली आहे आम्ही. तर मित्रांनो, येथे कडेलाच एक मळे मासा पडलेला आहे आणि एक मासा खेकड्याने खाऊन घेतलेला आहे. बघू शकता, पूर्ण मासा खेकड्याने खाऊन घेतलेला आहे. तर एकच चांगला मासा येथे आहे. मित्रांनो, इथे खेकडे पण बरेच आहेत, त्याच्यामुळे ते मासे खूप खातात.
तर मित्रांनो बघू शकता येथे पण एक मोठ्या साईजचा मळे मासा आहे. तर बघू शकता बऱ्याच मोठ्या साईजचा मळे मासा आहे आणि येथे खाली पण दुसरा एक आहे. तर बघू शकता मित्रांनो खूप मोठाले मळे मासे पडलेले आहेत आज जाळ्यामध्ये. तर मित्रांनो आम्ही आज दोन जाळे सोडलेले आहेत. तर येथे आता आमचं पहिलं जाळं काढून झालेलं आहे आणि आता येथून लगेच आता दुसरं पण जाळं काढायला आम्ही सुरुवात करणार आहोत. तर मित्रांनो पहिल्या जाळीला तसेच बरे मासे पडलेले आहेत, मळे मासे चांगले पडलेले आहेत. तर आता आपण दुसऱ्या जाळ्याला पण पाहू किती मासे पडलेले आहेत ते. मित्रांनो थंडीमध्ये तसे मळे मासे खूप कमी प्रमाणात जाळ्यामध्ये पडतात. तर एक जाळ काढून पूर्ण झालेलं आहे आता. तर बघू शकता मित्रांनो खूप मोठाले मळे मासे या जाळ्यामध्ये पडलेले आहेत. तर बघू शकता दुसरे पण जाळे लगेच काढून घेणार आहोत. तर त्या जाळ्याला किती मासे पडलेले आहेत ते आपण आता पुढे पाहू. या जाळ्यात आपण इथे कडेला ठेवणार आहोत आणि बघू शकता मित्रांनो येथून दुसरे जाळे काढायला सुरुवात केलेली आहे. ते एकाच ठिकाणी दोन मळे मासे आहेत या जाळ्याला पण. तर पहिल्यांदाच काढता वेळेस येथे दोन मळे मासे सापडलेले आहेत आम्हाला आणि तेथे पुढे पण तिसरा पण एक मळे मासा आहे. तर बघू शकता ह्या जाळ्याला तसे मित्रांनो चांगले मळे मासे पडलेले आहेत. तर मित्रांनो खेकड्याने पण बरेच मळे मासे खाल्लेले आहेत. तर बघू शकता हा पण मोठा मळे मासा खेकड्याने खाल्लेला आहे. मित्रांनो या आमच्या दुसऱ्या जाळ्याला चांगले मळे मासे पडलेले आहेत, परंतु खेकडे सुद्धा बरेच मळे मासे खातात.
तर दुसऱ्या जाळ्यामध्ये मित्रांनो चांगले मळे मासे पडलेले आहेत. तर पहिल्या जाळ्यामध्ये सुद्धा चांगले मळे मासे पडले होते आणि या जाळ्यामध्ये सुद्धा चांगले मळे मासे पडलेले आहेत. तर आता दुसरा जाळा पूर्ण काढून होत आलेला आहे. तर बघू शकता मित्रांनो, तिथे पण एक मळे मासा पडलेला आहे. आमचे आता दोन्ही जाळे काढून झालेले आहेत. तर आम्ही आता जाळ्यामधून मासे लगेच बाहेर काढून घेणार आहोत. तर आपण आता तिकडे एक जाळे ठेवलेले आहे, तिकडे जाणार आहोत आणि दोन्ही जाळ्यामध्ये मासे काढून घेणार आहोत. तर दोन्ही जाळे मिळून किती मासे पकडलेले आहेत आज ते आपण आता पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण आता जाळ्यामधून मासे काढायला सुरुवात करणार आहोत. इथे आम्ही आता मळे मासे जाळ्यामधून काढून घेणार आहोत. तर दोन्ही जाळ्यामधले मळे मासे आता काढून घेणार आहोत आम्ही. तर बघू शकता मित्रांनो, भरपूर मळे मासे या जाळ्यामध्ये सापडलेले आहेत आम्हाला. तर या जाळ्यामधले मासे आता आम्ही काढून घेणार आहोत. तर येथे पण एक लहान खेकडा पडलेला आहे जाळ्यामध्ये. तर ते आम्ही आता सोडून देणार आहोत पाण्यामध्ये, कारण ते खूप लहान आहे. तर बघू शकता मित्रांनो, तर खूप मोठाले मळे मासे आज जाळ्यामध्ये पडलेले आहेत. बघू शकता इथे एक वाम मासा पण आहे. तर लहान साईजचा वाम मासा पण इथे पडलेला आहे. बघू शकता एवढे मासे आम्हाला आज सापडलेले आहेत दोन्ही जाळे मिळून. तर बरेच मळे मासे आज आम्हाला सापडलेले आहेत. बघू शकता खूप मोठाले मळे मासे आहेत. त्यामधले काही खेकड्याने पण खाल्लेले आहेत. तर मित्रांनो, आमचा आजचा मळे मासे पकडण्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडले असल्यास नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर पण करा. आणि तुम्ही जर अजून या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच खाली सबस्क्राईब बटन आहे ते दाबून नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजे आमचे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये.